झाडं आपल्याला फळं, पानं, फुलं देतात, शिवाय सावलीही देतात. मात्र झाडं पाणी देतं असं कधी म्हटलं तर तुमचा विश्वास बसणार नाही. चला तर मग पाहूयात कुठे आहे हे पाणी देणारं झाड आणि काय आहे या चमत्कारामागचं खरं सत्य.
फळे फुले देणारी झाडं तुम्ही पाहिली आहेत, कधी पाणी देणारं झाड पाहिलं? पाणी भरण्यासाठी झाडाभोवती गर्दी, पाणी देणारं झाड चमत्कार. या झाडाभोवती जमलेली ही लोकांची गर्दी पाहताय? हे काही वडाचं झाड नाहीये की इथे लोकांनी पूजेसाठी गर्दी करावी. इथे स्त्रिया आणि पुरुष दोघंही दिसतायत. आणि हे बघा मंडळी, या झाडातून पाणी देखील काढतायत. पाणी भरण्यासाठी या लोकांनी इथे बॉटल हाती धरत तुफान गर्दी केली आहे. पृथ्वी तलावर अस्तित्वात असलेली झाडं आपल्याला फळं, पानं, फुलं देतात, शिवाय सावलीही देतात. मात्र हे झाड चक्क पाणी देत असल्याने त्या झाडाला देवत्व बहाल करत इथे या झाडाची पूजा केली जाते आणि मग नंतर त्यातून पाणी काढलं जातं. हे चमत्कारिक झाड आहे मोहाचं आणि ते आहे महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यात.
हे एक मोहाचे झाड आहे. इथं या झाडात बाराही महिने पाणी राहते. या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे या या झाडाच्या तीर्थापासून बरेच लोकांचे आजार, मनोकामना पूर्ण झालेले आहेत. हे सात अजुबापैकी एक आठवा अजुबा आहे. हे इथं माझ्या हिशोबानं हे पुरातन झाड असून कोणत्या तरी ऋषी मा ऋषीने इथं आप तपश्चर्या केली असेल, त्यामुळे हे या झाडात पाण्या पाणी प्राप्त झालेलं आहे. ते आम्ही तीर्थ म्हणून त्याचा पूर्ण परिसर उपयोग घेते.
अशाच प्रकारचं आणखी एक चमत्कारिक झाड, ते म्हणजे उंबराचं. तेही याच अकोला जिल्ह्यात आहे. या झाडाच्या फांदीचा अडसर दुकानदार संजय चव्हाण यांना व्हायचा म्हणून त्यांनी उंबराची फांदी तोडली, तर त्यातून पांढऱ्या चिकट रसाऐवजी पाणी यायला लागलं.
आता अलगच वाटून राहिलं, कारण याच्या आधी कधीच असं पाहिलं नाही किंवा माझ्यापेक्षा बरेचसे लोक वयस्कर पण येऊन गेले, त्यांनी पण पाहिलं तर त्यांनी सांगितलं की बा हे असं कधी पाहिलंच नाही, हे काय आहे. म्हणजे पाणी कधी त्याला कसं तोडलं तर चीक येते किंवा चिकट पाणी निघते त्याच्यात, दुधासारखं असते.
या झाडातून येणारं पाणी हे चमत्कारिक आणि अनेक गुणधर्मांनी युक्त असल्याचा दावा इथले स्थानिक करतात. शिवाय हे पाणी त्या व्यक्तीवर शिंपडल्यास अनेक दुर्धर आजारही बरे होतात, अशी या लोकांची श्रद्धा आहे.
हे ऋषी महाराज काही वर्षापासून इथे स्थान आहे. आमच्या पुरातन आबाजी वगैरे हे सांगतात की बा हे काही जुने हे आहेत. आमच्या गावात कधी पाण्याचा दुष्काळ पडतो आणि इथे कधीही एवढ्या मोठ्या स्थळमध्ये कधीच दुष्काळ पडत नाही.
अकोला जिल्ह्यातील नंदापूर गावामध्ये हे उंच टेकडीवर वसलेलं मोहाचं झाड. या झाडाच्या खोडात पाण्याचा स्रोत आहे आणि विशेष म्हणजे पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळ्यात सुद्धा या झाडाच्या खोडात मुबलक पाणीसाठा उपलब्ध असतो.
हा एक चमत्कार टाईप वाटतो म्हणून लोकांची गर्दी झालेली आहे. आणि हा जो प्रकार आहे बरेच कालपासून बघणारे लोक पण आलेले आहेत आणि सध्या बी हा प्रकार पाहण्याकरता बरेच लोकांची गर्दी जमत आहे.
हां, मला हे सर्व लोक तिथं जमा होते. म्हटलं बा कायची गर्दी आहे म्हणून मी भाजीपाला विकत जा, तर मी थांबलो रोडवर किंवा या झाडाला पाणी गळत जाय याच्यासाठी हे सर्व लोक पाहून राहिले. त्याच्यासाठी म्हटलं बा चला आपण बी पाहा म्हटलं. माझं म्हणजे कारण की भाजीपाला धंदा आहे, त्याच्यासाठी मी पाणी करता आलो. तर इथं झाडाला खरोखरच थेंब गळून राहिले झाडातून नांग मोडल्यावर, तर त्याच्यासाठी मी इथं आलो.
परंतु या दाव्यांबाबत आम्ही जेव्हा पर्यावरण तज्ज्ञांशी संपर्क साधला तेव्हा काय सत्य बाहेर आलं पाहूया.
ही एक नैसर्गिक क्रिया आहे. याच्या याच्या पाठीमागे काही अंधश्रद्धा असतील त्या दूर दूर करा की काहीतरी घटना घडेल किंवा काही विपरीत घडेल असं काही नसते. ह्या धार्मिक धार्मिक महत्त्व आहे या वन वनस्पतींना व यांचा उपयोग जो आहे तो आयुर्वेदिक क्षेत्रात खूप मोठा आहे. त्याप्रमाणे मात्र त्यांचं महत्त्व खूप आहे. मात्र या ही जी पाणी येऊन राहिलं आणि जाऊन राहिलं हे पूर्णपणे अंधश्रद्धा आहे. याच्यातून काही सिद्ध होत नाही. याला वैज्ञानिक कारण आहे.
तेव्हा निसर्गाची करणी आणि नारळात पाणी ही म्हण जरी खरी असली तरी अकोल्यातील हेही झाड पाणी देतात याचा दावा मात्र खोटा आहे. Vitthal Deshmukh, T V nine Marathi.
या ऋषी वृक्षाकडे बघण्याची एक श्रद्धास्थान या गावकऱ्यांची आहे. कॅमेरामन अक्षयसह Vitthal Deshmukh, T V nine Marathi.